रात्र सातवी - पत्रावळ. कोकणात पुष्कळशा घरी पत्रावळीवर जेवण्याची पद्धत आहे. साधेपणात कितीतरी सुंदरता व स्वच्छता असते. ताटात ती कलई लावा व ती पोटात दवडा, घाण सारी. माझ्या वडिलांना पत्रावळीवर जेवणे फार आवडे. बायकांना सुद्धा त्रास कमी. ताटे घासावयास नकोत. वडील सकाळी शेतावर जायचे. इकडे तिकडे फिरून कामधाम करून ते 10च्या सुमारास परत घरी येत असत. येताना फुले, पत्रावळीसाठी पाने कोणा कुणब्याने दिली असली किंवा शेताच्या बांधावर केलेली असली तर भाजी असे घेऊन घरी यायचे. वडील मग स्नान करून संध्यापूजा वगैरे करायस बसत. आम्ही शाळेतून आलेली मुले पत्रावळी लावण्यास बसत असू. ताज्या पानांची हिरवीगार पत्रावळ व त्यांचं पानांचं द्रोण. मला प्रथम पत्रावळ लावता येत नसे. द्रोण तर अगदी साधत नसे. आमच्या कोकणात एक म्हण आहे, पत्रावळी आधी द्रोणा तो जावई शहाणा. पत्रावळ लावण्यापूर्वी ज्याला तिच्याहून कठीण असा द्रोण लावता येईल तो जावई शहाणाच असला पाहिजे. घरातील मंडळी पत्रावळी लावीत बसत. कधीकधी प्रत्येकाने 5-5 पत्रावळी लावाव्या असे आजी ठरवून टाकी व प्रत्येकास पाने वाटून देई. नाना प्रकारच्या पानांच्या पत्रावळी लावतात. वडाची पाने, पळसाची पाने, कुड्याची पाने, धामणीची पाने, बोकरीची पाने, पांढऱ्या चाफ्याची पाने सर्वांच्या पत्रावळी लावतात. श्राद्धाला मोहाच्या पानांचीही पत्रावळ कोणी मुद्दाम लावतात. चातुर्मासात बायका आंब्याच्या पानांच्या किंवा फणसाच्या पानांच्या पत्रावळीवर जेवण्याचे व्रत घेतात. कोकणात पत्रावळीस धार्मिक संस्कृतीचे स्थान दिले गेले आहे. झाडांची व त्यांच्या पानांची ही केवढी थोरवी आहे. श्याम, तू पत्रावळ लावायस शिक, नाहीतर आज जेवायला मिळणार नाही. एकदा आईने मला बजावलं. मला लावायला येत नाही, मी काही लावणार नाही, मीही रागानेच म्हटले. माझी बहीण माहेरी आलेली होती. ती म्हणाली, श्याम ये, तुला मी शिकवते. कठीण का आहे का काही त्यात? मला नको तू शिकवायला, जा. मी उर्मटपणे त्या प्रेमळ बहिणीस उत्तर दिले. माझी अक्का फारच सुंदर पत्रावळ लावीत असे. माझे वडीलही पत्रावळ व द्रोण लावण्यासाठी गावात प्रसिद्ध होते. आमच्या गावात रामभटजी म्हणून एक होते. त्याची एक आख्यायिकाच झाली होती. जे पान हातास लागेल ते घेऊन रामभटजी टोचीत जावयाचे.
चांगलेच पान पाहिजे, हे येथे नीट बसणार नाही वगैरे विचार त्यांच्या मनात येत नसत. कसलेही पान असो, रामभटजींच्या पत्रावळीत त्याला स्थान आहेच. कोणाकडे लग्नमुंज असली, प्रयोजन वगैरे असले की गावातील मंडळी त्यांच्याकडे जमायची व पत्रावळी लावीत बसायची. गप्पा गोष्टी करीत सहकार्याने कामे करायची. अलीकडे ती पद्धत जात चालली आहे. अशी ही पत्रावळीची परंपरा मला शिकणे भाग पडले. परंतु मी पडलो हट्टी. मी काही त्या दिवशी पत्रावळ लावली नाही. मी पत्रावळ लावली नाही व आईने माझे पान मांडले नाही. ज्याने त्याने आपापली पत्रावळ घेऊन बसावे असं ठरलं होतं. माझी पत्रावळ नाही, सारे जण हसू लागले. माझ्यासाठी माझी अक्का रदबदली करू लागली. उद्या लावशील ना श्याम पत्रावळ? उद्या शिकव माझ्याजवळ. आई, उद्या तो लावील हो, वाढ आज त्याला, असे अक्का म्हणू लागली. परंतु आम्ही एरंडासारखे फुगलो होतो. मी नाहीच लावणार, जा, नका वाढू मला जेवायला, माझे अडले आहे खेटन, मी तसं उपाशीच राहीन, असं रागाने म्हणत मी ओसरीवर गेलो. पोटात तर भूक लागली होती. कोणी आणखी समजूत घालायला येते का याची वाट मी पाहत होतो. शेवटी माझी थोर निराभिमानी अक्का तीच पुन्हा मजजवळ आली. ती म्हणाली, श्याम, चल रे जेवायास. मी उद्या सासरी गेले म्हणजे थोडीच येणार आहे समजवायला. उठ, चल, लहानसे टिकोळे लाव व त्यावर बस जेवायला. 3 पानांच्या लहान पत्रावळीस टिकोळे म्हणतात. 4 पानांच्या पत्रावळीस चौफुला म्हणतात. पळसाचे मोठे पान असले तर एकाच पानावर आम्ही मुले जेवत बसू. एकच पान पुरे होत असे. वाटोळी मोठी पत्रावळ, तिला घेरेदार पत्रावळ म्हणतात. माझ्या वडिलांना लहान पत्रावळ आवडत नसे. चांगली मोठी गोलदार आवडत असे. रानात भरपूर पाने असतात, त्यात काटकसर कशाला? विस्तीर्ण पात्र भोजनम, जेवणास मोठे पान घ्यावे असं ते म्हणत. अक्काच्या शब्दांनी मी विरघळलो. सासरी गेल्यावर ती थोडीच रुसण्या भावाजवळ आली असती. 2-3 दिवस ती आली होती, तरी मी तिच्याशी नीट वागलो नाही. मला वाईट वाटले व डोळ्यात पाणी आले. अक्काने माझ्या हातात पान दिले. हे खाली आधाराला लाव असं ती म्हणाली. मी हातात एक चोय घेतली व टाका लावला, परंतु चोय फार लोचट होती व टाका तुटेना. श्याम, ही घे दुसरी, ही चांगली आहे, असं म्हणून अक्काने दुसरी चोय चुडीतून काढून दिली. कसे तरी मोठे मोठे टाके घालून मी टिकोळे तयार केले व घरात नेले. ही माझी पत्रावळ वाढ मला, मी आईला म्हटलं. हातपाय धुवून आलास का पण? आईने विचारले. हो, केव्हाच हातपाय धुतले, मी काही घाणेरडा नाही, मी म्हटलं.
घाणेरडा नाहीस, परंतु सुसू तर करतो आहेस. नाक नीट शिंकरून ये. तो मी इकडेच वाढते. मी नाक स्वच्छ करून आलो व जेवायास बसलो. पोटभर जेव चांगला, उगीच हट्ट करतोस. तो शेजारचा वासू केवढासा आहे, पण कशी छान लावतो पत्रावळ, आई बोलत होती. मी रागाने भराभर जेवत होतो. पत्रावळ कशातरी लावलेली होती. तिचा एक टाका निघाला व माझ्या घशात अडकला. मी घाबरलो. शेवटी निघाला एकदाचा. टाके जातात घशात तरी म्हणे तूच पत्रावळ लाव. मला लावायला येत नाही तरी म्हणे लाव. मी रागाने म्हटले. आमच्या घशाला नाही जात ते. तू निष्काळजीपणाने लावलीस याचे हे प्रायश्चित्त. जोपर्यंत तू चांगली पत्रावळ लावण्यास शिकणार नाहीस तोपर्यंत तुझी पत्रावळ तुला ठेवण्यात येईल, आई म्हणाली. मी दुसऱ्या दिवसापासून चांगल्या पत्रावळी लावण्याचा निश्चय केला. अक्का पत्रावळ कशी लावते, दुमड कशी घालते हे पाहू लागलो. काही पानांना दुमड घालण्याची असते. त्याला आपल्यापेक्षा एखादी गोष्ट चांगली करता येत असेल त्याच्याजवळ जाऊन शिकले पाहिजे. त्यात गर्व कशाला? प्रत्येक गोष्ट चांगली करता आली पाहिजे. जे जे करीन ते उत्कृष्ट करीन असे माणसाचे ध्येय असावे. पत्रावळ लावणे असो वा ग्रंथ लावणे असो, शेण लावणे असो वा शेला विणणे असो, माझ्या वडिलांचा हा गुण होता. ते धुणी दांडीवर वाळत घालीत तर एक कशी सारखी घालीत, टोकावर टोक मिळालेले. आमच्या गावात एक गरीब गृहस्थ होते. ते गोंधळेकरांकडे धुनी वाळत घालण्याचे काम करीत. ते इतकी छान धुनी वाळत घालीत की पाहत बसावे. माझे वडील भाजीच्या दळ्यांना पाणी शिंपीत त्यावेळेस किती बारीक धारेने शिंपीत, हाताने धार धरून शिंपीत, परंतु ते काळजी घेत. प्रत्येक गोष्टीत नीटनेटकेपणा असला पाहिजे, सौंदर्य असले पाहिजे. माझ्या आईने मला प्रत्येक गोष्ट मनापासून करायला शिकवले. प्रत्येक गोष्ट चांगली करायला लावले. आपण लावलेली पत्रावळ कोणालाही मांडतील. जर ती नीट नसेल तर जेवणाच्या घशात टाका जावयाचा. पत्रावळ लावताना मनात म्हटले पाहिजे, कोणीही हिच्यावर जेवो, त्याला नीट जेवता येईल, घशात टाका जाणार नाही, फटीतून अन्न खाली जाणार नाही. मी चांगली पत्रावळ लावण्यास शिकलो. एक दिवस माझ्या हाताची पत्रावळ मुद्दाम वडिलांसाठी मांडली. वडिलांनी विचारले, चंद्रे, तुझी का गं पत्रावळ? अक्का म्हणाली, नाही, ती श्यामने लावली आहे. वडील म्हणाले, इतकी चांगली केव्हापासून लावायला लागली?
आई म्हणाली, त्या दिवशी जेवायला घातले नाही व तू चांगली पत्रावळ लावीपर्यंत तुझी तुलाच घ्यावी लागेल असे सांगितले, म्हणून नीट शिकला लावायला. मी आईला म्हटले, आता मागचे कशाला सांगतेस? भाऊ, आता चांगली येते की नाही मला? आता काय सुंदरच लावता येते, पण द्रोण कुठे लावता येतो? वडील म्हणाले. द्रोणही मी लावून ठेवला आहे. विहिरीवर अक्काने लावलेला एक द्रोण मी घेऊन आलो व त्याच्यासारखा लावीत बसलो. शेवटी साधला. मी तुम्हाला जेवण झाल्यावर दाखवीन, मी सांगितले. माझ्या पत्रावळीचे गुणगान झाल्यामुळे मी जरा फुशारून गेलो होतो. जेवण झाल्यावर मी द्रोण वडिलास दाखवला. चांगला आहे, परंतु येथे चुकलास. समोरासमोर कोपरे सारख्या दुमडीचे हवेत, असे म्हणून त्यांनी सुधारून दिला. मी तो सुधारलेला द्रोण आईला नेऊन दाखवला. आता कोण रागे भरेल, उगीच हट्ट करतो व मला हे येणार नाही म्हणतोस. देवाने ज्याला हातपाय दिले त्याला सारे काही करता येते, मनात मात्र हवे. चंद्रे, याला एक जर्दाळू दे, शिकल्याबद्दल खाऊ. आईने सांगितल्याप्रमाणे अक्काने फडतातून एक जर्दाळू मला दिला. तो किती गोड लागला. समुद्र मंथनानंतर देवाला अमृतही तितके गोड लागले नसेल. गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे. कर्मातच आनंद आहे.